Worli Shivdi जोड रस्त्यासाठी आवश्यक असलेल्या प्रभादेवी पुलाच्या पाडकामावरून रहिवासी पुन्हा एकदा रस्त्यावर आले. आपण ही दृश्य पाहतोय. वरळी शिवडी जोड रस्त्यासाठी आवश्यक असलेल्या प्रभादेवी पुलाच्या पाडकामावरून आता रहिवासी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. तर आपण पाहतोय गेले काही दिवस प्रभादेवी पूल हा पाडकामासाठी बंद.
तिथले रहिवासी लोकांना विश्वासात नाही घेता तुम्ही हे फलक कसे लावले, ही आमची मागणी होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर खूप मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनानंतर सीएम साहेबांनी सर्वांची मीटिंग घेतली. म्हाडाचे कमिशनर होते, MMRDA commissioner होते, महानगरपालिका कमिशनर, त्या हे पूर्ण तिथे एक अशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरलं काय इथले जे 19 बाधित चाळ आहे ते चाळ एक मिनिट, 19 बाधित चाळ आहे ते चाळला जोपर्यंत आम्ही रहिवासीचं पुनर्वसनचा इथे जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आम्ही एल्फिन्स्टन पूलला हात लावणार नाही, बरोबर आहे. एक तर त्यांचं स्वतःचं आश्वासन होतं आणि स्वतःनीच आणि आशिष त्यांच्या
तर आपण पाहतोय प्रभादेवी पूल पाडकामासाठी बंद करण्यात आला आहे. मात्र इथल्या रहिवाशांनी त्यावरती आक्षेप घेतलेला आहे, ते आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत 19 ज्या तिथे इमारती आहेत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत पाडकामाला सुरुवात नाही करणार असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. मात्र तरी देखील हे काम कसं सुरू करण्यात आलं असा प्रश्न इथल्या रहिवाशांनी विचारला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.